दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाला महाराष्ट्राचं अर्थकेंद्र आणि सत्ता केंद्र म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मंत्रालयापासून ते अनेक मोठ्या मोठ्या कंपन्यांची मुख्यालये याच लोकसभा मतदारसंघाच्या हद्दीत येतात. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात आपलं राजकीय वर्चस्व निर्माण करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष प्रयत्न करतात. मुंबई काँग्रेसचे दिग्गज नेते स.का. पाटील यांच्यापासून तर कामगार नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. यावेळी या लोकसभा मतदारसंघातील लढाई असणार आहे महायुतीकडून शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव आणि महाविकास आघाडीकडून उबाठा गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांच्यात. त्यामुळे दक्षिण मुंबईमध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे आणि shivsena विरुद्ध उबाठा गट अशी लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा 2024 मालिकेतील या भागात मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण येथील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल्स, मुंबादेवी आणि कुलाबा असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे आणि शिवडी विधानसभा मतदारसंघातून अजय चौधरी हे दोन उबाठा गटाचे आमदार आहेत. भायखळा विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील यामिनी जाधव आमदार आहेत. मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून भाजपचे mangal prabhat lodha 1995 पासून सलग 6 टर्म आमदार आहेत. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे अमीन पटेल आमदार आहेत. तसेच दक्षिण मुंबई मतदारसंघातील कुलाबा विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आमदार आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबई मतदारसंघात एकंदरीत उबाठा गटाचे 2 आमदार, काँग्रेसचा 1 आणि भाजप शिवसेनेचे एकूण 3 आमदार आहेत. म्हणजेच या मतदारसंघात महायुतीची आणि महाविकास आघाडीची ताकद एकसारखीच आहे. विधानसभा मतदारसंघातील ताकद पाहिल्यानंतर आपण या मतदारसंघातील मुद्दे, राजकीय समीकरणं आणि इतिहास जाणून घेऊ. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाल्यास 1952 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे स.का. पाटील या मतदारसंघाचे पहिले खासदार झाले. मुंबईचा अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळख असलेल्या स.का. पाटील यांनी 1957 आणि 1962च्या लोकसभा निवडणुकीतही विजय मिळवून या मतदारसंघातून आपल्या विजयाची हॅट्रिक केली. पण 1967 साली स.का. पाटील यांचा कामगार नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी पराभव केला आणि पहिल्यांदा या लोकसभा मतदारसंघात बिगर काँग्रेसी खासदार निवडून आला. त्यानंतर 1971ला या मतदारसंघात पुन्हा एकदा काँग्रेसचा विजय झाला. 1977ला आणीबाणी हटवल्यानंतर झालेल्या निवडणुकीत 1977 आणि 1980 मध्ये जनता पार्टीचे रतनसिंह राजदा हे इथून दोनदा खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर पुन्हा या मतदारसंघातून 1984, 1989 आणि 1991ला काँग्रेसचे मुरली देवरा विजयी झाले. स.का. पाटील यांच्याप्रमाणेच मुरली देवरा यांचा पण मुंबईतील उद्योजकांवर प्रभाव होता.
पण 1996च्या लोकसभा निवडणुकीत मुरली देवरा यांचा भाजपच्या जयंतीबेन मेहता यांनी पराभव केला. त्यानंतर 1998मध्ये मुरली देवरांनी विजय मिळवत पुनरागमन केलं. पण 1999ला पुन्हा एकदा जयंतीबेन मेहता यांनी मुरली देवरा यांचा पराभव केला. त्यानंतर मात्र मुरली देवरा यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही. 2004मध्ये मुरली देवरा यांचे पुत्र मिलिंद देवरा या लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. ते येथून खासदारही झाले. 2009मध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. म्हणजेच मिलिंद देवरा 2004 ते 2014 पर्यंत 2 टर्म खासदार राहिले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मिलिंद देवरांचा मोदी लाटेत पराभव झाला आणि दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अरविंद सावंत खासदार झाले. 2019मध्ये सुद्धा भाजप shivsena युतीत मोदी फॅक्टरचा फायदा अरविंद सावंत यांनाच झाला आणि ते या मतदारसंघातून दुसऱ्यांदा खासदार झाले. यावेळी उबाठा गटाने त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. तर त्यांच्यासमोर आव्हान असेल शिवसेनेच्या यामिनी जाधव यांचं. यामिनी जाधव यांच्यासोबत यावेळी मोदी फॅक्टर आहे. त्यासोबतच मिलिंद देवरा यांनी सुद्धा काँग्रेसला रामराम ठोकत शिवधनुष्य हाती घेतल्यामुळे त्यांच्या वैयक्तिक ताकदीचा फायदा यामिनी जाधव यांना होईल. याउलट अरविंद सावंत यांच्याकडे उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फायदा घेण्याचा ते प्रयत्न करतील. पण लढाई धनुष्यबाण विरुद्ध मशाल असल्यामुळे जुने शिवसैनिक धनुष्यबाणाच्या विरोधात जाऊन मशालीला मतदान करतील का, हा मोठा प्रश्न आहे. यामिनी जाधव यांचा फायदा करून देणारी आणखी एक गोष्ट म्हणजे महायुतीला मिळालेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात 2009च्या लोकसभा निवडणुकीत मनसेचे नेते बाळा नांदगावकर दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यांना त्यावेळी 1.5 लाखाहून अधिक मतं मिळाली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीतही बाळा नांदगावकरांनी 84,773 मतं मिळवली होती. यावरून आपल्या लक्षात येईल की मनसेचा सुद्धा या लोकसभा मतदारसंघात चांगला प्रभाव आहे. त्यासोबतच विधानसभेचे अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर आणि मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री mangal prabhat lodha यांच्या रूपाने या मतदारसंघात भाजपचीही तितकीच ताकद आहे. कॅबिनेट मंत्री mangal prabhat lodha यांच्या पुढाकाराने मतदारसंघातील पाणी प्रश्न, जुन्या इमारती आणि झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, पार्किंग समस्या असे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात आलेत. तसेच महायुती सरकारने सुरू केलेले कोस्टल रोड प्रकल्प, BDD चाळी पुनर्विकास, कामाठीपुरा पुनर्विकास, म्हाडा SRAच्या इमारतींचा पुनर्विकास प्रकल्प, Mumbai trans harbour link road प्रकल्प, मेट्रो लाईन 3 अशा अनेक प्रकल्पांमुळे स्थानिक मतदार विकास कामांच्या आधारे महायुतीच्या पारड्यात आपलं मत टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे अरविंद सावंत यांना या मतदारसंघातून महायुतीच्या ताकदीला भेदण्याचं कडवं आव्हान असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघातून अरविंद सावंत हॅट्रिक करणार की यामिनी जाधव त्यांची हॅट्रिक हुकवणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.